मित्रांनो, हा बैल दिसतोय आपल्याला, घरच्या गायचा खोंड त्यांनी तयार केला आणि 3 वर्ष या बैलगाडी क्षेत्रात ते झटले आणि 3 वर्षातून आज पहिला गुलाल मिळाला. आज त्यांच्या काय भावना आहेत विचारूया, कारण 3 वर्ष म्हणजे भरपूर मोठा कालावधी आहे. दादा, तुमचा परिचय पहिल्यांदा सांगा.
माझा मच्छिंद्र गणपत मोहिते, व्याहाळी, व्याहाळी कॉलनी तिथले.
आता 3 वर्ष तुम्ही या गुलालासाठी वाट बघत होता, असं वाटलं नाही होय की नाद बंद करावा?
नाही वाटलं ना.
काय वाटलं ना?
नाही, बैल पळतोय म्हणजे नाद कसा बंद होईल? असं होतं ना, त्याच्यामुळे बंद नाही केलं.
पण बैल पळतोय, पण आता गुलाल तर 3 वर्ष झाला नाही.
नाही ना झाला. मग गुलालापर्यंत येतोय, पण गुलालापासून माघारी जात होता. आता काय करणार त्याला?
काय होत होतं?
कमीच काय थोडंफार पडणार, बैल कमी पड किंवा काहीतरी घोटाळा व्हायचा शिमीलाच. अशी भानगड झाली.
मग 3 वर्ष तुम्ही वाट बघितली.
हा.
पैसे किती गेले मैदानात ती सांगा.
हे पैसे काय ते अक्षी 2 लाख, 2.5 लाख गेले असतील ह्या गोंधळात. हो, नुसत्या या नादालाच.
मित्रांनो, 2-2.5 लाख त्यांनी घालवलं, पण आज नादच पूर्ण केला. आज तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसतोय.
हा, आनंद आहे ना. आज गुलालात बैल राहिला म्हणजे कुणाला पण आनंदच असतो ना. लय आनंद आहे.
मित्रांनो, ज्यावेळेस असं सामान्य बैलगाड्या मालक गुलालात राहत असतात, मला पण भरपूर आनंद वाटतो अशा मुलाखत घ्यायला, कारण भरपूर कष्ट केलेलं असतं. आज त्यांची मी बोलवून मुलाखत घेतली. दादा, या मुलाखत घेऊया, कारण 3 वर्ष तुम्ही वाट बघितली. 3 वर्ष काय काय करायला लागलं गुलालासाठी ती सांगा.
नाही, कसरत तर घ्यायलाच लागली ना त्याच्यासाठी. कसरत घेतल्याशिवाय बैल गुलाला देतोय का? बैल पळतोय हे आम्हाला पण कळते. अशी भानगड.
बैल पळून पण एवढी वर्ष वाट बघायला लागते.
आता कसं आहे, आपल्याला पायरा मोठा काही होत नाही. आपली अवपता बारीक असल्यामुळे आपण बारक्याच बैलाबरोबर घालणार. त्याच्यामुळे बैल मागं राहिलाय, नाही तर कवाच बैल गुलाला आला असता. अशी भानगड.
त्याचा पळायचं काय वैशिष्ट्य आहे?
नाही, बैल पळतो, दुई खांदी पण पळतोय आता. अशी भानगड. बैल बैल कमी जापा होतो, बाकी नाही. हो, बैल कमी जापा होतोय, अशी भानगड.
मित्रांनो, त्यांना फायनलला जायचं आहे, 2च मिनिटं घेऊया त्यांची. आज एवढ्या दिवसातून गुलाल, आज सगळी सोबते येते. आज काय घरी गेल्यानंतर जल्लोष असणार आहे?
नाही, जल्लोष तर असणारच हो. खुशीच आहे ना, किती काय केलं तरी. खुशीच आहे सगळ्यांनाच, बैल गुलाल तर राहिलाय म्हणजे.
आता तुम्ही एक सांगा, तुम्ही व्यवसाय काय करता?
व्यवसाय काय, शेती आहे. व्यापार पण असतो. हेच आहे, बैलाचा म्हशीचा व्यापार.
मित्रांनो, ह्यालाच बैलगाडी क्षेत्राचा नाद म्हणता येईल. शेतकरी आहे ती, 3 वर्ष झटले, पण आज नाद पुरा केला तुम्ही.
हा, झाला झाला.
चालतंय, आता फायनलला त्यांना शुभेच्छा देऊया.